नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, वय वर्ष 40 वर्षापेक्षा अधिक असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक GR निर्गमित. दिनांक 17/7/2025 रोजी वय वर्ष 40 वर्षापेक्षा अधिक वय असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 17 जुलै रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक GR निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर GR शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की राज्य सरकारी सेवेत कार्यरत असणाऱ्या वय वर्ष 40-50 वर्षे दरम्यानच्या सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना 2 वर्षातून एक वेळ तर वय वर्ष 51 व त्यापेक्षा अधिक वय असणाऱ्या प्रतिवर्षी वैद्यकीय तपासणी करणे आवश्यक असणार आहे व सदर तपासणीकरिता सदर कर्मचाऱ्यांना रुपये 5000 इतकी रक्कम प्रतिपूर्ती म्हणून देण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. सदर निर्णयाच्या अधीनस्थ राज्यातील माहिती व जनसंपर्क महासंचालनालय या कार्यालयाच्या अधीनस्थ सरकारी सेवेत कार्यरत असणाऱ्या वरील नमूद वय वर्षप्रमाणे वैद्यकीय प्रतिपूर्तीकरिता सदर GR नुसार मंजुरी देण्यात येत आहे. याबाबत कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुखास सदर वैद्यकीय प्रतिपूर्तीचा लाभ घेणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची माहिती शासनास वेळोवेळी सादर करणे आवश्यक असल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.